तर तुम्ही त्याच्यावर अशा प्रकारे चुकीचं काम करते, त्याच्यावर काय कारवाई करणार?
ते आपण त्यांच्यावर कारवाई करू ते.
कधी करणार आहे?
लवकरच करू.
लवकर म्हणजे आज, उद्या, परवा? नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. एकंदरीत आपण आज एक बातमी प्रकाशित केली होती. आपल्याला मोठ्या प्रमाणात तक्रारी येत होत्या, फोन येत होत्या. काही सेवाभावी संस्थेकडून काही युवक हे नागरिकांच्या घरोघरी जाऊन आम्ही तुम्हाला घरकुलाचा फॉर्म भरून देतो, 400 रुपये द्या असं म्हणून नागरिकांची लूट करताना पाहायला मिळत होते. एकंदरीत आपण त्या युवकाशी ती भेटलेला आहोत. एकंदरीत ते म्हणत आहे की 400 रुपये द्या, मी तुमचा घरकुलाचा फॉर्म भरून देतो. एकंदरीत पाहायला गेलं तर भर दिवसा अशी नागरिकांची लूट होताना पाहायला मिळते. आपण नगरपालिकेमध्ये आता सध्या उपस्थित आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर ही बातमी प्रकाशित झाल्यावर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी काय कारवाई केली त्यांच्यावर, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अभियंता आहेत. सर, आज जे प्रकार घडलाय आपण पाहत आहे, घरकुलाचा फॉर्म भरून देतो म्हणून 400 रुपये घेत आहेत काही सेवाभावी संस्थेकडून काही युवक वसमत शहरामध्ये. तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई केली?
सर, कसं आहे, तुमच्या माध्यमातून आम्हाला ते कळलं तर, परंतु ते एस्माचा आमच्या नगरपालिकेचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही किंवा ते संस्थाचा आमच्या नगरपालिकेचा काही संबंध नाही. तरी नागरिकांना कळविण्यात येते की जे तुम्ही घरकुलाचा फॉर्म भरायचा आहे, नगरपालिकेत येऊन त्यांचे कागदपत्र घेऊन इथे नगरपालिकेत आणायचं आणि इथे भरून आम्ही देतो स्वतः.
बरं, ते घरकुलाचा फॉर्म भरण्यासाठी काही चार्जेस वगैरे लागतात का, पैसे वगैरे?
नाही नाही, निशुल्क आहे ते, कोणत्याही प्रकारचा चार्ज लागत नाही. आणि नागरिकांना कोणताही इस्माच्या <clears throat> त्यांच्या काय म्हणता
पैसे काही द्यायची गरज नाही.
पैसे हा, पैसे द्यायची गरज.
तर ते म्हणतात की कलेक्टर साहेबाचं आमच्याकडे आहे, ते आहे.
सर, कसं आहे आता, ते त्यांनी म्हणले आता आपल्या नगरपालिकेचा त्यांचा काही संबंध नसल्यामुळे
तर ते काय ते जे करायलेत, पैसे घ्यायलेत, ते त्याच्याकडे कसं बघता तुम्ही? चुकीचं वाटतंय का बरोबर आहे?
ते नागरिकांची लूट करू नये त्यांनी. जे आहे नगरपालिकेत या नागरिकांनी आपण भरून घेऊ, तर ते त्यांनी तो हे कसं म्हणलं, काय म्हणलं, तसं करू नये त्यांनी. ठीक.
नक्कीच आपण पाहू शकता DC9 Marathi न्यूजने आजच त्याचा पर्दाफाश केलेला आहे. एकंदरीत त्यानंतर आता प्रशासन त्यांच्यावर काय कारवाई करेल हे देखील पाहणं तेच महत्वाचं आहे. पण नागरिकांनी कुठल्याही प्रकारे एक रुपया द्यायचा सुद्धा गरज नाही असं आता आपल्यासोबत नगरपालिकेचे जे अभियंता आहेत त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे. ती योजना जी आहे त्याला कुठल्याही प्रकारचा चार्जेस नाही, चलन नाही, मोफतमध्ये त्या योजनेचा नागरिकांना लाभ घेता येतो. एकंदरीत पाहायला गेलं तर साहेब, आता ते तर लूट करतच आहेत.
हो.
बातमी प्रकाशित झाली, त्यानंतर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला टाकली म्हणता, त्याच्यावर काही कारवाई करण्याचे काही आदेश वगैरे काढलेत का?
ते आम्ही लवकरच करणार आहे.
बरं, काय कारवाई होईल त्याच्यावर?
त्याच्यावर आता आम्ही नागरिकांना जागरूक करू, आणखी ते त्यांच्याकडे जाऊ नये.
नाही, संबंधित जे युवक फिरते आता वसमत शहरामध्ये घरोघरी जाते आणि म्हणते की तुमचा फॉर्म जर घरकुल पाहिजे असेल तर फॉर्म भरा, 400 रुपये द्या मला आणि तुमचा फॉर्म भरून देतो, तर त्या युवकावर काही कारवाई होणार? त्या संस्थेवर?
तर ते त्यांनी संस्था बघा, संस्था ते कुठली रजिस्टर्ड आहे नगरपालिकेचे, म्हणजे नगरपालिकेचा त्याचा संबंध नसल्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही. कसं आहे?
नाही, तुम्ही त्या डिपार्टमेंटशी संबंधित आहात घरकुलाच्या, तर तुम्ही त्याच्यावर अशा प्रकारे चुकीचं काम करते, त्याच्यावर काय कारवाई करणार?
हो. ते आपण त्याच्यावर कारवाई करू ते.
कधी करणार आहे?
लवकरच करू.
लवकर म्हणजे आज, उद्या, परवा? संबंधित अधिकाऱ्याशी तुम्ही चर्चा केली का? जे नगरपालिकेचे शिव आहेत, जिल्हाधिकारी, त्यांना माहिती दिली का? त्यांच्याकडून काय रिप्लाय आलाय?
समोर अधिकाऱ्यांना आम्ही टाकलेली आहे, तर आपण लवकरच त्याच्यावर कारवाई करून घेऊ.
बर, नागरिकांना काय आव्हान असणार आहे?
नागरिकांना आमच्या एवढाच आहे की नगरपालिकेतच फॉर्म घेऊन या, डॉक्युमेंट घेऊन यायचं आणि इथेच आपण फॉर्म फिलअप करून घेऊ. कोणाकडे न जाता नगरपालिकेतच या, निशुल्क इथे फॉर्म भरून घेऊ आपण.
बरं, ते सेवाभावी संस्था सांगतात कोणती तरी, त्यांना ते अधिकार आहेत का लोकांच्या घरी जायचं?
त्यांना अधिकार कोण दिले ते माहित नाही.
पण आहेत का अधिकार? तुम्हाला वाटतात का असे अधिकार कोणी देऊ शकते?
नाही, अधिकार नाही तसं. आणि जे आहे ते ऑनलाईन फॉर्म लाभार्थी स्वतः भरू शकते, असं आहे.
नक्कीच आपण पाहू शकता एकंदरीत जो कोणी युवक आहे ते अशी नागरिकांची लूट करत आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई करू अशी देखील आता अभियंत्याकडून आपल्याला ऐकायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर भर दिवसा अशा नागरिकांच्या लूट होत असताल. शासनाची योजना आहे, एकंदरीत कुठल्याही प्रकारची त्याला फी नाही, चलन नाही, तरी पण अशा प्रकारे जर लूट होत असेल आणि अधिकारी कुठल्याही प्रकारे त्याच्यावर ऍक्शन घेत नसताल तर संबंधित जे याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी तात्काळ याची दखल घेऊन नागरिकांची लूट होताना लूट थांबवावी अशी देखील मागणी होताना पाहायला मिळते. आता संबंधित अधिकारी असताल याच्यावर काय कारवाई करणार आणि ही लूट भर दिवसा करणाऱ्या युवकावर काय कारवाई करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat.